नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, दोन तीन दिवस भरपूर सारा पाऊस पडला होता, आज पाऊस उघडलाय. तर बघूयात शेताकडचं आजचं वातावरण दाखवतो तुम्हाला. एकदम स्वच्छ आणि एकदम सुंदर असं वातावरण, एकच नंबर असं वातावरण आहे. चल तुम्हाला आपली भात कशी काय ते दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला जाऊयात आता बस शेताकडे. एकदम आठ वाजलेच आणि वातावरण पाहू शकता शेताकडचं तुम्ही, एकच नंबर वातावरण आहे. मस्त असं दव बिंदू पडलेच, पाऊस उघडला आता. आणि सकाळी सकाळी शेताकडे आलं की असं आपलं मन प्रसन्न होऊन जातं, इतकं भारी वातावरण आहे. पण हुलगा पेरला होता ते दाखवतो तुम्हाला. आणि वरती आकाश एकच नंबर आहे. भात बऱ्यापैकी निसवले ते आणि खूप छान असं सकाळ सकाळचं वातावरण आहे आपलं. हे आपलं शेतावरचं घर, झाप म्हणूयात आपण. आणि आपली लागवड मागच्या पाण्यामध्ये हे पूर्ण आपलं झाड एक साईडचं आहे ते वाऱ्याने आणि पाण्याने पाडून टाकले. आणि झापाच्या समोरची आपली रानभाजीची चोडा मस्तपैकी छानपैकी अशी फुलवलेली आहे. चिचोडी पण लागलेली आहे. इकडं पण भरपूर सारी चिचोडीची झाड ती भरपूर ठिकाणी त्यांना लागले पण आहेत. इकडं आपण हुळावळा पेरलाय, त्याच्यात वाल आहे, संपूर्ण हुलगा पेरवलाय.
तर आता हा ऑक्टोबर महिना चालू आहे ना, त्यामुळं आपल्याला कळसुबाई शिखरावर असं सुंदर असं धुकं पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे ट्रेकिंगसाठी हा वेळ आहे ना ऑक्टोबरचा महिन्याचा थंडीचा, तर खूपच चांगला आहे. खूपच म्हणजे ट्रेकिंगला एक नंबर असं वातावरण आपल्याला पाहायला भेटतं. तर नक्की ट्रेकिंग करा मित्रांनो. कळसुबाई शिखर असेल, हरिश्चंद्रगड असेल, रतनगड असेल. तर वरती आल्यावर आपले हे भात आहे, हे भाताची ना लोंब बाजलीत, भात निसवलं आपलं आणि भात पिवळं पण झाले. आठ दहा दिवसामध्ये कापायला पण येणार आहे. परंतु सशाने या बघा मधून मधून पूर्ण खाऊन टाकले भात, भरपूर नुकसान केले. काही काही ठिकाणी चांगले दाणे आहेत, हे बघा मस्तपैकी बाजले. तर आठ दहा दिवसामध्ये आपले हे भात कापायला येणार आहे. बघा काही ठिकाणी पिवळं झालेत लोंब आणि काही ठिकाणी लोंब काळे पण पडलेत. तर अपेक्षित असं यावर्षी आपल्याला भाताचं पीक नाही येणार. हे छोट्या छोट्या दोन पोंडे आहे आणि इकडं आपल्या बांधाला असलेली ही सोनकीची फुलं चांगले मस्तपैकी फुलवलेत. हा आपला हा परिसर, हे दोन आपले छोटे छोटे वावरत. त्याच्यानंतर आपला वरचा मोठा वावर आहे, त्या मोठा वावर त्याला थोडा आठ दहा दिवस अजून लेट आहे. हे बघा तो पण पूर्ण पिवळं झालं आहे भात, परंतु काही काही ठिकाणी असं निळं बाकी आहे. परंतु दाणं याला भरपूर बऱ्यापैकी बाजलेत, चांगलं भात आलं आहे म्हणजे, कारण ह्या वावरामध्ये अजूनही पाणी आहे. परंतु तुम्ही जर मागचे व्हिडिओ आपले बघितले तर हे भात लावताना आपल्याला अजिबात पाणी नव्हतं, परंतु आता कापायला भात आले पण याच्यात पाणी मावत नाही, कारण अजून पाऊस पडतोय आणि एकदा इथं पावसाचा जिरे निघाले वावरामध्ये तर ते पाणी सवंगणीपर्यंत आपल्याला इथं असते. बघा भरपूर चांगलं भात आले, बघा पिवळं पिवळं झाले. कमीत कमी दहा ते पंधरा दिवसात हे भात आपल्याला आपल्या कापणीला येणार आहे. बघा मोठमोठे जे लोंबे आहेत ते गेल्या वर्षी जे भेसळ झालेले भात आहेत, मध्ये मध्ये मोठमोठे लोंबे आहेत ते. आणि हे भात जास्त नुकसान नाही कारण याच्यामध्ये पाणी होतं, परंतु याच्या खालचं जे वावर आहे त्या वावरामध्ये ना सशाने भरपूर नुकसान केले. बघा हे बाजूला बांधाच्या कडनं जिथं पाणी पोचत नाही, कोरडी जागा आहे, कोरडी जागेवर ससे आणि उंदीर मोठ्या प्रमाणात भात शेतीचे नुकसान करते. बघा इथं मोठमोठे जे तुम्हाला ओसाड दिसते जागा ठिगळं पडलेत ते सगळे भात आहे ना सशाने खाल्ले. भरपूर म्हणजे भरपूर ससे त्रास देतात आम्हाला इकडं वरती डोंगराच्या जंगलाच्या कडेला असते आपलं शेत आहे ना, मग जे जास्त भाताचे नुकसान करत असतात.
त्याच्यामुळं भरपूर जंगली जनावर आपल्याला त्रास देत असतात.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
आपली भात शेती आठ ते दहा दिवसामध्ये आपली भात लगेच कापायला येणारच. म्हणजे ऊन बऱ्यापैकी पडलं नसल्यामुळं भात चांगली झाली नाही. आठ दहा दिवसामध्ये आपली भात आहेत ना लगेच कापायला येणारच. तर अशी आपली भात शेती लगेच सवंगीला सुरू होत नाही. बऱ्यापैकी पावसाने भातांचं नुकसान केलं, त्याच्यामुळं काळी लोमटं झाले. तर चला जाऊयात आता घराकडे. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. जे वातावरण दिसतंय कळसुबाई शिखराचं एकदम अप्रतिम असं वातावरण आहे. सकाळचा सुंदर असा नजारा. इथं हे कळसुबाई शिखर आहे. इथं हे बघा, हे कळसुबाई शिखर आहे. इकडं हा आपला येशीचा डोंगर. जर तुम्हाला कळसुबाई ट्रेक करायचा असेल मित्रांनो तर नक्की कॉमेंट करा आणि आपण कळसुबाई ट्रेक सकाळ सकाळी करू शकतो वरती जाऊन. तर चला, सुंदर असा वातावरणामध्ये आपली सुंदर अशी सकाळ असते. तेच तुम्हालाही असा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की या मित्रांनो. आमच्या अकोले तालुक्यात खूपच निसर्गाने संपन्न असा आमचा अकोले तालुका, याचा आनंद घ्या. त्याच्यानंतर आपण मस्तपैकी घरी गेलो, जेवण वगैरे केलं ना. आपला जो पॉवर टिलर होता नऊ एच पीचा, दहा एच पीचा जवळजवळ आपण आता घेतला होता, त्याची आपल्याला शेताकडे घेऊन नांगरणी करायची होती. त्यामुळं त्या पॉवर टिलर घेऊन शेताकडे आलो. हे बघा मस्तपैकी चालतोय पॉवर टिलर, कारण पहिल्यांदाच आपण तो हातात म्हणजे एवढी आपल्याला अजून सवय नाही, पण बऱ्यापैकी आपण चालवत घेऊन शेताकडे चाललो. चला आता याला नांगर बिंगर जोडायला लागला आपल्याला अजून. तर हा पॉवर टिलर आहे ना, आपण नगरवरून मागवला आहे. नऊ दहा एच पीचा जवळजवळ हा पॉवर टिलर खूप मोठा आहे आणि भरपूर त्याला पॉवर आहे. तर बघा रस्त्याने चालताना जरा टायरांमध्ये हवा असल्यामुळे दणदण चालत आहे. फायनली आपण शेतामध्ये आणला आणि पहिल्यांदाच आपण पॉवर टिलर चालवत होतो, त्याच्यामुळं आपल्याला एवढं काही अनुभव नव्हता. त्याच्यामुळं आपल्याला तो स्टँड खाली केलं होतं आपण पहिल्या पहिल्यांदा, म्हणून तो आपल्याला चालवायला खाली वाकून चालवायला लागत होता. नंतर नंतर आपल्याला थोडं थोडं अनुभव येत गेलं चालवण्याचा, कारण आपण पहिल्यांदाच आयुष्यामध्ये असं कोणती जरी वस्तू आहे ते आपण हाताने चालवत होतो, त्याच्यामुळे भरपूर सारी तकलीफ होत होती. आणि नंतर नंतर मात्र पुढं बघितलं तर तुम्ही सुरळीत आपण चालवायला शिकलो होतो मित्रांनो. सगळं आपल्या इथं खडकाळ रान आहे, त्याच्यामध्ये पण आपल्या पॉवर टिलर एकदम चांगल्या पद्धतीने आपली शेती नांगरून राहिल्या. ते कसं आहे आपल्या रेसवरती असतं मित्रांनो, ते किती रेस द्यायचा त्याच्यावरती आपल्याला तेवढी अजून टेक्निक आलेली नव्हती.
त्याच्यामुळं हे आपण पावर टिलर फार वाकून चालवायला लागत होतं आपल्याला. तर आपल्याला कोणती गोष्ट आहे ना अनुभव आल्याशिवाय ती जमत नाही. आणि तसंच या पॉवर टिलरबद्दल आपलं आजचं झालेलं आहे. हे बघा, पहिल्यांदा आपण कसं चालवत होतो, ट्रॅक्टर चालवायचा, आणि त्याच्यानंतर आपण पावर टिलर बघा एकदम सुरळीत आणि एकदम चांगल्या पद्धतीने चालवायला शिकलो.
त्याच्यानंतर मात्र आपल्याला चांगलासा अनुभव आला.
भरपूर सारी वावरामध्ये गव गबळ होती, गवत होतं, त्याच्यामुळं चाकांना भरपूर गवत लटकत होतं. तर असा हा आपला नऊ एच पीचा म्हणजे जवळजवळ दहा एच पीचा हा पावर टिलर आहे. चांगल्या पद्धतीने आपण शेतीची मशागत करण्यासाठी घेतलेला आहे. खास आपण आवनीसाठी घेतलेला आहे, कारण आपल्याकडे आवनीला ट्रॅक्टर, मोठा ट्रॅक्टर आहे तो आपल्या वावराकडे येत नाही आणि कधी कधी ट्रॅक्टर आपल्याला भेटत नव्हता, त्याच्यामुळं आपली आबाळ व्हायची आवनीला, त्यासाठी आपण हा पावर टिलर घेतला होता. तर छान पद्धतीने म्हणजे मस्तपैकी आपली शेतीची नांगरणी होते. हे बघा, मस्त आपण एकदम आरामशीर चालू शकतो, इतक्या इतका भारी हा ट्रॅक्टर आहे. तर चला, तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर महाडीबीटीवरती जे अनुदान आहे त्याचा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून त्याचा फायदा घेऊ शकता. त्यातून तुम्हाला हे ट्रॅक्टर भेटून जाईल. आपण त्यातूनच योजनेमधूनच हा ट्रॅक्टर आपल्याला भेटलेला आहे.
फुलावळा पेरला होता आपण कालच.
तर नक्कीच तुम्हाला पाहिजे असेल तर महाडीबीटीवरती जा आणि अर्ज करा ऑनलाईन, तुम्हाला नक्कीच पावर टिलर भेटून जाईल पन्नास टक्के अनुदानावरती.
त्याला काय नाही, मोड आलेत, त्याला काय भेव नाही.
तर एकदम भारी चालतंय.
पण हे आपला झाप मोडलाय.
जो जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही चालवायचा तोपर्यंत जरा अवघड वाटेल, पण तो मस्तपैकी हा आपला पावर टिलर चालला आहे. बघा, एकदम मातीचं दगड असो काही असो भोका करून टाक. आणि नेमके आपलं वावर नांगरून झाल्यानंतर भरपूर सारा पाऊस आला. पावसाने सगळीकडे पाणी पाणी करून टाकलं होतं बघा. आणि इकडं भरपूर साऱ्या पावसाच्या सरी येत होत्या. तर हा अवकाळी पाऊस तुमच्याकडे पण येतोय का परतीचा पाऊस, ते नक्की कॉमेंट करून सांगा. आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, चॅनल तुम्ही नवीन असाल, पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपले असेच रानभाज्यांचे व्हिडिओ असतील, शेतातले व्हिडिओ असतील ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आपली शेळी पण आता घरी निघाली.